नमस्कार, आपण शिकणार आहोत 16चा पाढा. चला तर मग शिकूया. 16 एके 16, 16 दुने 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पंचे 80, 16 सक 96, 16 साते 112, 16 आठे 128, 16 नव्वे 144, 16 दहा 160. 16 एके 16, 16 दुने 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पंचे 80, 16 सक 96, 16 साते 112, 16 आठे 128, 16 नव्वे 144, 16 दहा 160.